नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करताना कोणकोणत्या नियमांचे पालन करावे हे बघणार आहोत. अनेक स्वामी भक्त श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण पारायण करत असतात. श्री स्वामी चरित्र सारामृताचे रचनाकार आहेत कैलासवासी विष्णू बळवंत थोरात. त्यांनी या दिव्य ग्रंथामध्ये महाराजांच्या काही लीलांचे वर्णन केलेले आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या नावातच अमृत आहे. अशा या अमृतासमान पावन ग्रंथाचे पारायण केल्याने महाराजांचा अखंड कृपाआशीर्वाद प्राप्त होऊन आपले अनेक प्रश्न मार्गी लागतात. आपली इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. बऱ्याच जणांना असे वाटते की स्वामींची सेवा खूप कडक आहे, पण महाराजांची सेवा ही अतिशय साधी, सोपी पण तितकीच प्रभावी आहे. असे जरी असले तरी स्वामींची सेवा करताना, पारायण करताना आपण काही नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. स्वामींच्या पारायणाचे नियमही फार काही कडक नाहीत, जसे की कांदा लसूण न खाणे, जमिनीवर झोपणे, एकच धान्य खाणे असे काहीही नसते. आपण स्वामींकडे खूप काही मागत असतो, आपल्या मागण्या काही संपत नाहीत. स्वामींना फक्त श्रद्धा, विश्वास, भक्ती महत्त्वाची आहे. असे जरी असले तरी त्यांचे पारायण करताना, सेवा करताना आपण काही नियमांचे पालन हे स्वतःहून करणे आवश्यक आहे. स्वामींना योग्य तो मान आपण दिलाच पाहिजे. कसेही वागून, कसेही खाऊन पिऊन आपण पारायण करू नये. याने आपण आपल्या सेवेमध्ये, पारायणामध्ये अडथळे निर्माण करत असतो. पारायण काळामध्ये काही नियमांचे पालन करणे हे का महत्त्वाचे असते? नियम पाळून सेवा केल्याने आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो. शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याकडून सेवा होते. शिवाय आपल्या हातून चुकाही कमी होतात. आपण जर काही नियम पाळून सेवा केली, पारायण केले तर आपल्याला आपल्या सेवेचे फळही लवकर मिळते. म्हणून कोणतेही अनुष्ठान करताना, पारायण करताना काही नियमांचे पालन करणे हे आपल्याच भल्याचे आहे. सारामृताचे पारायण करताना कोणत्या नियमांचे पालन करावे ते आता बघूया. इथे तुम्हाला सारामृताचे दोन ग्रंथ दिसत आहेत. वरचा जो ग्रंथ आहे तो आहे मूळ आवृत्ती आणि जो खालचा ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे, जो आहे छोटी आवृत्ती, जो 700 श्लोकी ग्रंथ आहे. दिंडोरी प्रणीत ग्रंथामध्ये मूळ ग्रंथातील काही ओवी या कट करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे दिंडोरी प्रणीत ग्रंथ वाचण्यासाठी साधारण पाऊण तास लागतो आणि मोठा ग्रंथ मूळ आवृत्ती वाचण्यासाठी साधारण 1.25 ते 1.5 तास लागतो. त्यामुळे जर तुम्ही पारायण सुरू केले असेल आणि आज तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला यामधला फरक कळाला असेल आणि जर तुम्हाला वेळ वाचवण्यासाठी दिंडोरी प्रणीत ग्रंथामधून आता वाचन करायचे असेल तर तसे करू नका. तुम्ही संकल्प सोडताना ज्या ग्रंथामधून वाचन सुरू केलेले आहे, पारायण सुरू केलेले आहे, त्याच ग्रंथामधून आपल्याला पारायण समाप्तीपर्यंत वाचन करायचे आहे. तुमचे 11 गुरुवारचे व्रत चालू असेल तर त्यालाही हाच नियम लागू होतो. दुसरा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे ते म्हणजे आपल्या पारायण समाप्तीपर्यंत मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करणे. पारायण काळामध्ये अंडी, मांस, मच्छी हे सर्व वर्ज्य करावे. मद्यपान किंवा व्यसन असेल तर तेही बंद करावे. वाचन केल्यानंतर मांसाहार केला तर चालेल का असा विचारही मनात आणू नका. मांसाहार हा तामसी आहार आहे. याने आपली वृत्तीही तशीच तामसी, उग्र, चिडचिडी होते आणि आपल्या सेवेमध्ये अडथळे येतात. पारायण काळात आपण स्वतः तर मांसाहार वर्ज्य करावाच, पण आपल्या घरामध्ये सुद्धा मांसाहार बनणार नाही याचीही काळजी घ्यावी.
जरी तुम्ही एक दिवसीय पारायण केले तरीही त्या दिवशी तुम्हाला या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. पण जर तुमचे कुटुंब मोठे असेल आणि तसे कोण ऐकणारे नसेल तर तुम्ही एखाद्यावर जबरदस्ती करू शकत नाही, पण हा नियम तुमच्यासाठी पाळणे मात्र बंधनकारक आहे. पुढचा नियम आहे ब्रह्मचर्याचे पालन करणे. ज्या कोणालाही अपत्यप्राप्तीसाठी ही पारायणाची सेवा करायची आहे त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन केले नाही तरीही चालेल. इतरांनी आपल्याला जेवढे ब्रह्मचर्याचे पालन करणे शक्य आहे तेवढे करावे. ज्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन होणार नाही त्यावेळेला डोक्यावरून आंघोळ करावी आणि मगच पारायण सेवा करावी. पुढचा नियम आहे पारायण सेवा करताना परान्न घेणे टाळावे. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे जेवणे, हॉटेलचे खाणे. जर जेवण बनवणारी व्यक्ती प्रसन्न असेल, खुश असेल तर ते अन्नही रुचकर खाण्यायोग्य होते. पण ती व्यक्तीच जर राग चिडचिड करत अन्न बनवत असेल तर ते अन्न खाण्यासाठी अयोग्य होते, कारण त्या व्यक्तीच्या मनातील तामसी भाव त्या अन्नामध्ये उतरतात आणि आपल्या साधनेच्या काळात असे अन्न ग्रहण केले असता आपल्या साधनेमध्ये अडथळा येतो. आपले मनही तसे होऊ लागते आणि आपण करत असलेल्या अनुष्ठानाचे, पारायणाचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच परान्न हे कटाक्षाने टाळावे. आपल्या घरीही जेवण बनवणारी व्यक्ती प्रसन्न राहील याची जबाबदारी आपण घ्यावी. पण जर तुम्हाला बाहेरचे खाणे खावेच लागले तर अशा वेळेला 3 वेळा गायत्री मंत्राचे पठण करावे आणि मगच ते अन्न ग्रहण करावे. बाहेर गेल्यावर जिथे जिथे जेवढे शक्य आहे तितके परान्न टाळण्याचा प्रयत्न करावा. उगाचच आपल्या जिभेचे चोचले पुरवत बसू नये, कारण आपणच नंतर तक्रार करत बसतो की आपल्याला आपल्या पारायण सेवेमध्ये मन लागत नाही. त्यामुळे परान्न टाळणे हे कधीही चांगलेच. पुढचा नियम आहे आपले आचरण हे पारायण काळामध्ये अनुष्ठान करताना आणि इतर वेळेलाही चांगलेच ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणाचीही निंदा करू नये किंवा निंदा ऐकूही नये. एखाद्याचे वाईट चिंतू नये किंवा भांडणे करू नये. आपल्याला राग आलाच, आपली चिडचिड झाली तर स्वामींचे नामस्मरण करावे, आपले मन शांत करण्याचा प्रयत्न करावा. महाराजही आपली परीक्षा घेत असतात, त्यामुळे आपले इतरांबरोबरचे आचरण हे चांगलेच ठेवावे. तुम्ही खूप पारायणे केलीत पण तुमची वागणूकच इतरांबरोबर चांगली नसेल तर तुम्हाला स्वामींची कधीच प्रचिती येणार नाही. त्यामुळे पारायण काळात आणि इतर वेळेलाही आपली कर्मे चांगलीच ठेवावीत. सारामृताचे पारायण करताना गावाची वेश ओलांडू नये असा कोणताही नियम नाही, पण ज्या ठिकाणी तुम्ही पारायणाचा संकल्प घेतलेला आहे त्याच ठिकाणी आपल्याला पारायणाची समाप्ती करायची आहे. बाहेरगावी गेल्यानंतर तुम्ही सारामृताचे वाचन करू शकता, पण ते तुम्हाला तुमच्या पारायण संख्येमध्ये मोजता येणार नाही. अनेक वेळा आपल्याला बाहेरगावी कामानिमित्त जावे लागते किंवा नातेवाईकांकडे जावे लागते, त्यामुळे आपण संकल्प घेताना कधीही मी अखंड पारायण करीन असे म्हणू नये, तर मी यथाशक्ती यथाकालीन पारायणे करीन असेच म्हणावे. पारायण सेवा ही तुमची संकल्पयुक्त सेवा असेल, त्यामुळे कोणताही संकल्प हा आपल्याला पूर्ण करावाच लागतो. म्हणून आपल्या पारायण सेवेमध्ये कोणताही खंड पडणार नाही याची काळजी घ्यावी. आता 21, 51, 108 पारायणे करण्यासाठी कालावधीही जास्त लागतो. त्यामुळे जर तुम्ही अशा पारायण संख्येचा संकल्प घेणार असाल तर संपूर्ण विचार करावा आणि मगच संकल्प घ्यावा.
त्यामुळे आता मला जमत नाही, मी पारायणे मध्येच बंद केले असे करू नका. आता तुमच्या पारायण काळामध्ये जर एखाद्या व्यक्तीच्या मयताला जाणे तुम्हाला गरजेचे आहे तर तुम्ही जाऊ शकता, पण तिथून जाऊन आल्यानंतर आपल्याला डोक्यावरून आंघोळ करायची आहे आणि मग तुमचे जे काही पारायण सेवा असेल, वाचन असेल ते तुम्ही करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे आपल्या सेवेचा, आपल्या पारायणाचा गाजावाजा चार चौघात करत बसू नये. आपल्या घरातल्या व्यक्ती सोडल्या तर बाहेरच्या लोकांमध्ये तुम्ही किती पारायणे करत आहात हे तुम्हाला सांगण्याची काहीही गरज नाही. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, हे नेहमी लक्षात ठेवावे. असे केल्याने आपल्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे आपले पारायण संपेपर्यंत बाहेरच्या लोकांना मी 21 पारायणे करत आहे, मी 108 पारायणे करत आहे असे कधीही सांगत बसू नये. पारायणाची सुरुवात शक्यतो शुभदिनी किंवा गुरुवारी करावी. आपले पारायण एकदा सुरू केल्यानंतर जर अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी आली तरीही आपले पारायण चालूच ठेवावे. मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर त्यामध्ये पारायण वाचन थांबवावे. हे दिवस संपल्यानंतर तुम्ही पारायण पुढे कंटिन्यू करू शकता. तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपल्याला सारामृताचे पारायण करताना पाळले पाहिजेत. मी इथे प्रत्येक नियम तुम्हाला सविस्तररित्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून पारायणासंबंधी काही शंका असेल तर त्या दूर होतील. व्हिडिओची लेंथ मोठी झाल्यामुळे एखाद्याला वाटू शकते की अरे किती नियम सांगितले, पण मांसाहाराचा नियम सोडला तर बाकी सर्व नियमांमध्ये आपल्याला थोडी तरी सूट मिळते. त्यामुळे जर तुम्हाला पारायण करायचे असेल तर कोणत्याही नियमांचा बाऊ न करता तुम्ही बिंदास पारायण करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर विचारा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.